संभाजीनगर महापालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचे दोन दिवस उरलेले असताना शिंदेची शिवसेना आणि भाजपशी युतीशी सुरू असलेली चर्चा संपतच नाहीये. दहापेक्षा अधिक बैठका झाल्या तरी तोडगा निघालेला नाही. त्यामुळे शिंदे सेनेने इच्छुकांना उमेदवारी अर्ज भरण्याचे आदेश दिल्याची माहिती आहे. तिकडे महाविकास आघाडीत देखील एकमत नाहीये. त्यामुळे ही लढाई महाविकास आघाडीसाठी अस्तित्वाची लढाई आणि महायुतीसाठी वर्चस्व टिकवण्याची लढाई ठरणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये युती व्हावी यासाठी आम्ही पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहोत. शिवसेना प्रमुखाचं हे आवडतं शहर, या यावरचा भगवा हा कधीही खाली उतरू नये यासाठी ही प्रयत्न आहेत. भाजपबरोबर जवळपास आठ नऊ बैठकी झाल्यात. काही बैठका सकारात्मक होण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही या पावलं उचलतोय. मला वाटतं आज आता ह्या तास दोन तासामध्ये काय निर्णय होतोय याकडे आमचं लक्ष आहे.
युतीची कधीपर्यंत तुम्ही वाट पाहणार प्रस्तावाची?
आता काही तासामध्येच युती फायनल व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
युती झाली नाही तर मग?
स्वतंत्र लढणार.
सचिन जेरे आपल्यासोबत आहेत. सचिन, नागपूर नंतर मला संभाजीनगरमध्ये दिसते की जिकडे महायुतीमध्ये जरा बेबनाव दिसतोय. नागपूरमध्ये ते एक आकडी आकडाच देत आहेत शिंदेच्या सेनेला, इथे तुमच्या संभाजीनगरमध्ये परिस्थिती काही वेगळी नाही. काय चाललंय संभाजीनगरात?
संभाजीनगरमध्ये आतापर्यंत जर पाहिलं तर महायुतीमध्ये दहापेक्षा अधिक बैठका झालेल्या आहे. इथं भाजप म्हणतो मीच मोठा भाऊ अशा भूमिकेमध्ये आहे.
हम्म
भाजपची ताठर भूमिका आहे, तर कुठेतरी शिंदेची शिवसेना जी आहे युतीसाठी आग्रही दिसत आहे. शिंदेच्या शिवसेनेला पूर्वी फक्त पस्तीस जागा देतील असा प्रस्ताव देखील समोर आला होता भाजपकडून.
हम्म
त्यानंतर आता नवीन जी माहिती समोर येते तर फोर्टी फिफ्टी अशा पद्धतीचा फॉर्म्युला होऊ शकतो असं एका भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र यामध्ये अजून देखील एकमत झालेलं नाहीये.
हम्म
आता बैठक होऊ शकते आणि दोन्ही नेते या इथपर्यंत निष्कर्षापर्यंत आलेले आहेत की आता युती पाहिजे, मात्र युती होणार का याकडे देखील कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून काही जे नावं आहेत, प्रमुख नावं, त्यांना सूचना करण्यात आलेली आहे फॉर्म भरण्यासाठी.
हम्म
मात्र एकीकडे जर आपण पाहिलं तर भाजप आतापर्यंत जर इथलचं चित्र पाहिलं तर महायुतीची सत्ता गेली अनेक वर्ष छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेवर होती आणि शिवसेना हीच मोठा भाऊ होती.
होय,
मात्र आता भाजप भाजप मोठा भाऊ म्हणून जादा जागा मागते, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर शिवसेनेला चाळीसच्या जवळपास जागा मिळण्याची शक्यता आहे. मात्र ही मागणी आता हा जो भाजपचा प्रस्ताव आहे एक प्रकारचा जो शिवसेना मान्य करते का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
बरं,
कारण की आता अनेक बैठकीनंतरच्या आतापर्यंत जे घडामोडी घडल्या त्यानंतर आता काल प्रस्ताव येईल अशी अपेक्षा शिवसेनेला होती, मात्र काल भाजपकडून दिवसभरात प्रस्ताव आलेला नाहीये.
खरं आहे. हम्म
दिवसभर प्रतीक्षा करण्यात आली. त्यानंतर आज शिंदेच्या शिवसेनेचे नेत्यांचं सूर बदललेलं आहे.
हम्म
आज संजय शिरसाट यांनी देखील सांगितलेलं आहे जर प्रस्ताव आला नाही, युती झाली नाही, आम्ही आमची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे. त्यामुळे काही वेळातच आता या युतीची जी बोलणी आहे किंवा युती संदर्भातली ज्या घोषणा आहे त्या स्पष्ट होऊ शकतात अशा देखील शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे.
बरं
महाविकास आघाडीची सर्व जे घटक पक्ष आहे सध्या तरी सर्वांचे चेहरे एकमेकाच्या विरोधात पाहायला दिसतात.
बरं
त्याचं कारण असं आहे की ठोस अशी जी बैठक आहे ती अजूनही झालेली नाहीये. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या सत्तर ते पंच्याहत्तर उमेदवार तयार आहे असा दावा त्यांच्याकडून केला जात आहे.
बरं
काँग्रेसकडे सोबत एक एक एके प्रकारे बोलणी चालू आहे असं जरी म्हटलं गेलं असलं तरी ठोस बैठका झालेल्या नाहीये. ज्या जिल्हा प्रमुख राजू वैद्य यांनी ही बैठक केली होती, बैठकीच्या दुसऱ्या दिवशीच ते भाजपमध्ये गेल्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये जी महाविकास आघाडीची बोलणी आहे ती पुढे पाहिजे तशा पद्धतीने गेलेली नाहीये, असं एकंदरीत चित्र आहे.
नक्कीच सचिन, या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून राहूयात आपण.
त्यामुळे.
संभाजीनगरमध्ये सुद्धा काय होतं, कशा प्रकारे महायुतीतला तिढा सुटतोय पाहूयात. तुर्तास धन्यवाद.